हे बघ, तुझ्यासाठी मी गुलाबाचं फुल आणलंय. आज आपली सत्यनारायण पूजा झाली, माहिती आहे ना?
हम्म, माहिती आहे की.
माझं आपलं काय आहे तुला माहिती का?
हम्म, माहिती आहे.
मग तू एवढी असंच माझ्यासाठी अशी चुनरी हे करून बस बसली का माझ्या पिक्चर सारखं?
हा.
हा, म्हणजे माझ्याच हाताने ती काढायची का?
हा. हा.
लाईट बंद करायची चालू ठेवायची?
लाईटी अहो लाईट गेलेली ना वाटतं.
राहून देऊ. ही एक इंड त्या चार्जिंगचा बल्ब आहे ना तो.
हा हा हा, चालतं.
वाव, अरे मी फोटोत बघितले त्याच्यापेक्षा भारी आहे. आणि एवढी सुंदर पोरगी माझ्या शेजारी, आपण आज एकाच बेडवरती. हा, आणि माझं तर म्हणणं होतं आपलं हनीमून कुठं असावं पाहिजे माहिती का? असं बर्फात थंड हवेच्या ठिकाणी पाहिजे होतं. घरीच. घरच्यांनी ना नको नको केलंय मला रे, पण तू आली, जाऊ दे, माझ्या मनासारखं झालं. पण मला थोडी लाज वाटते, लाईट करू बंद?
करा.
हा, जाऊ दे, परत दिसायची नाही तू एवढं नक्षत्रवाणी तू दिसणार कशी?
हा.
आपण काय करू, घेऊ. हा, I love you. अरे वा, लाजलो, काय भारी दिसते तू. हा,
अरे नितीन, दहा वाजलेत, लाईट आली.
अहो ना ना, काय मी काय आली हो?
तू कशाला येऊ नाही, दारेवर जायचंय, ती भरणं घेऊन ये.
मी नानाला सांगून आलो.
तासभर जाईल, एकच एकच तास भरणं जाईन, तेवढं भरणं घेऊन ये.
अहो नाना, काय बरं ना, आता सकाळ नाही करता यायचं का?
अरे सकाळ लाईट जाते सहाला.
म्हणजे दिवसा लाईट नाही का?
कोण म्हणतो तुला दिवसा आहे?
अहो ना, लय कटावलं होत मी आज दिवसभर. तू पूजाला माणसं येईन हिन तीन
काय नाही काय नाही, दहा वाजता दहा वाजता लाईट आली, एक तास भरत दार धर दीड तास जाईन.
कांदा एवढा जळतो का? चालला काय बुवा?
अरे कांदा आज जळालेला कांदा उद्या बघू वाटन का? आजच्या दिवसभर नाही जा.
ना तुम्ही ऐका ना, नंतर जाऊ ना.
हा नंतर नाही काय नाही दादा, मरण्यावर जा.
ऐका ऐका इकडं माझं ऐका ना, तुम्ही समजून घ्या ना जरा.
सकाळ सांगायला लोक मला काय येऊ.
अहो तुम्ही माझं ऐका की दार कुठं चाललं नाही, इंजिन आणतो मी उद्या, उद्या जोडितो.
हा मला दारा धरायला तू जातोय का नाही?
ना ना, तुम्ही माझं ना कधीच ऐकत नाही सर.
हो काय गेली लाईट. आता कुठं जायचं? आता काय आज दार धरायचं?
अरे लाईट गेली म्हणजे फक्त इशारा दिलाय.
इशारा नाही लाईटीचं तुम्हाला सांगतो पा, लाईटीचं सबस्टेशनला आजच मेसेज आले सगळ्या ग्रुपला.
लाईटीचं
तुम्ही व्हॉट्सअप बघत नाही तर.
नाही ना बघ.
अहो मग बघत जा कधीतरी त्या सबस्टेशनचा त्या फंडाचा ह्याचा मेसेज आलाय मला.
बघन बघन बघन. आजचे फंड.
हा मग त्याचा मेसेज आहे त्या ग्रुपवरती की लाईट आता सबस्टेशनच्या पिसुऱ्याची लाईट तुटलेली, तुम्ही आपलं झोपा गपचिप, मला बी झोपून द्या नाना, मी दमलोय बरं का नाना लई.
बर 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 लाईट आली फोन करतो तुला.
हा ठीक, फोन नका काय नाही आता सक
अरे लाईट आली, चल चल चल.
नाना तुम्ही ऐकतच नाही.
हा दार धरायचंय, दार धरले मागा लवकर.
नाना हो आजच्या दिवस माझं ऐका तुम्ही, ऐक ऐका ऐका आता ना माझं नवीन लग्न झालंय, तुम्ही माझं समजून घ्या.
पांघरा घेऊन जा जातानी, पांघरा घेऊन जा जर्किन बिरकिन. हा
तुम्ही गप झोपा. मला जर मी इंजिनवर नाही काम केलं, तिथं नाही झालं दार, तर मग मला बोला उद्या आजचे दिवस.
हा बरं पाठव जा.
हा पाठ आग बघा आता मानाने पाच वाजता मी उठून दिवस बघाय एक तास आपल्याला दार एकच तास धरायचं होतं.
वा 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 जा. हा हा एकच तास.
हा मग मी पाठ पाचला जाईन, मला पाठ उठवा या सहाला जाते ना.
आणि पाठच पाच वाजता लाईट गेली तर?
आत्ताच म्हणले तुम्ही मागाशी
अरे जाते पण त्याच्या टायमाला नेमकीच गेली तर मग तुम्ही मला फक्त उद्या ओलं पाहिजे.
गेली तर गेली, जाऊन द्या मरत, तुम्ही आपलं झोपा. हे मग इंजिन अवघड मी मोतन तिथं काय एवढं तेव्हा
हा हा तू मग
झोपा गपची आता.
साहेब चला पाहू.
तुला सांगतो त्या नानाला आज कसं तरी कटील आहे, कुणाला समजत कस काय नाही ही कोण आहे नवरा बायको लग्न फिग्न झालंय. हळू बघ साहेब. आता कोण काय
नितीन दादा, अरे बाहेर ये जरा तू.
कशाला
अरे माझ्या नवऱ्याचं मुळव्याध दुखायला लागलंय बाबा, लवकर ये.
याच बी आता मुळ्यात उठाय उठायचं होतं का?
मला झोप येते आता.
थांब मी थांब तुमखाड काय
अरे माझ्या नवऱ्याचं लय मुळव्याध दुखायला लागलंय.
आता मी काय करणार, मी का डॉक्टर आहे का?
अरे तू दवाखान्यात घेऊन चल तुझ्या गाडीवर.
एक काम कर, ऐक, त्याला मलम फिलम काहीतरी दी, त्याला चटणीचं दिलं असेल त्याला काहीतरी पाज, आणि त्याला म्हणावं गोड खात जा चटणीचं.
अरे बाबा गोड चारलं, सगळं चारलं, काय थांबाना नाही.
मग मी काय करू?
अरे तुझ्या गाडीवर घेऊन दवाखान्यात चल.
तुला तुला अख्ख्या वस्तीवर मीच दिसलो का?
अरे सगळे सगळे पोरं झोपले दमले, तू हाय तेवढा जागा.
बाकीच्या तुला कोण म्हणलं मी जागा आहे?
अरे मी आता ऐकलं आधी.
असं नवरा बायकोच्या कशा ऐकायचं नसतं. नवीन लग्न झालेलं कळतं का नाही? आज माझ्या सत्यनारायण पूजाला खाऊन गेलेले कळत नाही लापची बात.
अरे तेच खाल्लंय म्हणून त्याचं मुळव्याध उठले. चल तेवढं दवाखान्यात.
त्याला मग आमटी तुला आमच्या घरचं मी येणार नाही, ते तिकडे उसव.
अरे चल रे चल, तुझा दाजी येतो त्याचे तर.
दाजी दाजी म्हणजे काय तुला काय बोलू काय सांगू? तू ना एक काम कर, ऐक माझा ऐक. सकाळ पाठ म्हणलं तरी मी जातो, पाठ मला दारा धरलं पाच वाजता नानाचा काम ऐकणार, सहा वाजता माघार येणार.
अरे पाट काय आपल्या नानाने दवाखाना उघडा ठेवलाय का?
ऐक ना, नाही नाही पाठ पाचला माझं नानाच दारा धरून झालं की सहाला घरी येणार, आंघोळ करणार, आठ वाजता मी डॉक्टरला उठवतो. पण आता कुठं डिस्टर्ब करू नको. आता मी कस तरी मी बायकोला कन्व्हिन्स केलेलं आहे, तुला तुझं लग्न झालंय, तुला तुला निघ चल इथून.
अरे चल की रे, लय दुखतंय त्यांचं.
दुखतंय ना आता, आज मुळ्यात उठलंय, थोड्या वेळ मुतकाडा होईल, मग मी काय करू काय करू?
हा.
तू जा, तू इथं थांबू नका.
अरे बघ लय दुखतंय, अ ओरडायचा आवाज येतोय तो रे.
आज त्याला ना असं तोंडात बोळा खूप अजिबात वराडलं नाही पाहिजे म्हणायचं. जा.
चल ना रे.
नाही नाही नाही, माझं ऐक तू, माझं ऐक, तुझा तुझा माझ्या घरी येऊ नको परत आता.
अरे एकदा ऐक रे.
तू तुझा ऐका ना राव, तुम्ही माझं ऐका ना राव.
अरे एकदा ऐक. अरे पण तुझ्या सत्यनारायणच्या पूजेला आलतो ना आम्ही.
मग तुला कोणी खायला सांगितलं होतं माझ्या घरचं? काय दुसरं काय खायला भेटत नव्हतं? तू आता मला डिस्टर्ब करू नको. माझी बायको ऐकते आणि हे असलं अजिबात नवीन माणसाला घरी मला कांगारावळा करायला लावू नको. निघ.
दुनिया चाकरीत बायको केली तू.
लग्न होत नव्हतं, इकून तिकून झालंय. जा, कोणी नाही बघू लागलं मला माहिती. जा.
पण एकदा आला असता तर.
एकदा बी नाही आणि दोनदा बी नाही, काय नाही.
अरे पण दादा,
तुझा बरं का मी ना आता लाथा घालीन तुला. जा.
अरे थोड तर ऐक.
नाही नाही ऐकत नाही. हो काता कडी लावली, जा.
लय कुच काय.
मनीषा तू काही वैतागू नको. ती मुळ्या मुतखडा ही चालूच असते. ही बावखी ना कधीच कुणाच्या बाल्यावर नाही, माहिती का?
मला झोप येते आता.
आता थोड्यासाठी कशाला? कोण रे?
आलंच कोणतरी.
अरे नितीन बाहेर ये.
काय आई शपथ, याला इथंच यायचं होतं का?
दार उघड ना.
येते आयला.
संडासला आली होती,
मग आता घरात
संडासला जायचं मला.
मग
तंबाखूची पुडी आत राहिली.
आता ना ना कोण कोणा कोणतरी घ्यायची.
नानाकडनं कुठे घेतो माझी पुडी, आणि कमी आणू आतमध्ये जाऊन.
मग कुठं
हे काय तिथं ठेवली मी, दुपारी झोपलो होतो ना.
आता ही काय जागा आहे, आम्हाला कसं सापडन?
वहिनी झोपला नाही अजून?
नाही ना, झोप येते आता.
घ्यायचं झोपून पटकन आपले.
हा, झोपतेच आता.
जातो जातो का? जायचं काय घेतो तू आता?
अरे दुपारी झोपलो होतो या बेडवर, असली गार झोप लागते तुला सांगतो इथं.
अरे काय करतोय तू? झोपला माहिती झालं, कळलं मला झोप लागते तुला. तू जा आता मग.
जाऊ का मग? येतो मग जाऊन. येऊ का वहिनी?
हा जा, हा जा. काय आलं आता?
अरे चुन्याची पुडी राहिली, चुन्याची पुडी असेल ना तिथं बघ कुठं.
ती कुठे आहे? थांब थांब थांब, तू इथं थांब थांब थांब. राडा केला सुनेश पुढे फटकेन मार झाला, सगळी गादी खराब होईल माझी. हो की हो की तुझी सुनेश पुढे धर आणि निघ निघ तू आज.
तुला सांगतो मी, एवढे वेळ झालं शोधतोय ना, पार म्हणजे पार डोक्याचा बार झाला होता माझ्या. म्हणलं सापडती का नाही आईला, म्हणजे ना तुला सांगतो नसती गावली ना आता गावात जायला लागला असतं मला पार. हा
ओ, बाहेर जाऊन खा, इथं कचरा नका करू.
हा बघितलं, ऐकलं ना? अरे नसतं.
अहो वहिनी कचरा म्हणतात याला.
अरे रातच्या किती वाजत आल्या तू बघ ना, आज अकरा बारा वाजत आहे.
हा रातच्या एवढे वाजले तरी तुला सांगतो मी, ही काही वेळ झाली का? मला आहे ना पोटाचा काहीतरी प्रॉब्लेमच आहे बरं का.
तू डॉक्टरला दाखव आता. आम्ही काय डॉक्टर आहेत का?
डॉक्टर आहे का चांगलं कोण? वहिनी आहे का तुमच्या इकडे एखादा चांगला डॉक्टर ओळखीचा?
अहो तिला झोपून दे, दमले.
मी तुम्हाला उद्या देते नंबर. हा.
हा तिचं आता आता येऊ नको, तू येऊ नको आता.
हा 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 आईला कुठल्या बोटूक चोख्यानी माझी तंबाखू नेली.
कोण रे
ए मी उघड
तू, काय करतोय इथं?
उघडला दरवाजा.
थांब आता तू दोन मिनिटं. काय
ऐक ना, मला आहे ना लय गार लागतंय आणि मी आता
हा तू गाडीवर गेलता ना?
ते मला मध्ये सोडून गेले, मला भूक लागली, मला खायला काहीतरी द्यायचं, मला झोपायचं.
अरे झोपशील तू. अरे इथं कुठं मग कुठं बी झोप नाही इथं कशाला?
अरे हे तर कशाला रे, इथं झोपतो ना मी, काय विषय झाला.
अरे
वहिनी नमस्ते वहिनी.
अरे sameer तू काय करतोय?
अरे ऐकून घे, काय विषय, कुठं खाली झोप, गार लागतं रे मला ते चट्टे चट्टे गार गार
अरे हा तू खाली झोप ना तिकडं.
अ, मग मी कुठं झोपू?
लागत. वहिनी झोप, वहिनी वहिनी झोपा की तुम्ही, तुम्ही झोपा.
ऐक ना, तू समजून घे.
काय समजायचं तुझं, तुझं लग्न झालं नाही का, आम्ही काय समजायचं,
हा
मग मी जाऊ का इकडं?
काय समज कुठं तुम्ही. वहिनी वहिनी you sleep well, good night.
तू एक काम कर, जा तिकडे बघू तुम्ही आता.
sir का?
वहिनी आर you नाराज ऑन मी? वहिनी
मला ऑलरेडी झोप आलेली आहे हो.
का का तसं करताय तुम्ही?
वहिनीचा काय प्रॉब्लेम आहे का?
आता आता इथं आम्हाला झोपायचं होतं.
अरे मग तुम्ही झोपा ना.
बरं झोप झोप तू, थांब थांब झोप झोप.
मग मग हा yeah I I want drink water, I give water.
तुला काय पाणी फिनी काय पाहिजे का? हा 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 धर उशाल धर. हा उशाल धर.
वहिनी
हा हा आणते फुटाणे चंगणाने सगळं आणते.
हा okay okay.
हा ठेव, झोप तू झोप.
Where is my quarter?
नाही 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 हा तू झोप.
I have quarter. No? Okay, I am sleeping. पुढे काय घ्यायचं सांग मला.